संपतोय तो उत्सव आता, संपते ती चाहूल. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गणेश चतुर्थीनंतर दहा दिवसांत असते अनंतचतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातो, गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. तर यावर्षीचं गणेश विसर्जन अर्थात अनंतचतुर्दशी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला शनिवारी आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणपती विसर्जनानंतर शिल्लक राहिलेल्या निर्माल्याचं किंवा तांदूळ, सुपारी जे आपण अर्पण केलेली फुलं असतात, पानं असतात, त्यांचं नक्की काय करायचं याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि दीड दिवस गणपती बाप्पा बसवतो, कोणाकडे तीन दिवसांचा असतो, काही ठिकाणी पाच दिवसांचा असतो, तर अगदी काही ठिकाणी दहा दिवस गणपती बाप्पा विराजमान झालेले असतात. तर या काळामध्ये गणेशोत्सवाच्या काळात आपण प्रत्येकजण गणपती बाप्पाला फुलं, दुर्वा मोठ्या प्रमाणात वाहतो. प्रत्येक दिवशी आपण नवीन फुलं, दुर्वा अर्पण करत असतो आणि अगोदर अर्पण केलेलं जे काही फुलं, दुर्वा असतात ते आपण बाजूला काढून ठेवतो. इकडे तिकडे टाकण्यापेक्षा आपण दहा दिवसाचं एका ठिकाणी जमा करतो आणि जेव्हा आपण गणेश विसर्जन करायला पाण्याच्या ठिकाणी जातो तर त्या बाप्पाबरोबरच ते निर्माल्य आपण टाकत असतो. पण त्यामुळे प्रदूषण वाढतं, रोगराई वाढते. तर असं न करता त्या निर्माल्याचं नक्की काय करायचं हे आपण जाणून घेऊया. प्रत्येक घरात गणपती बाप्पा स्थापन केलेले असतात. प्रत्येकजण गणपती बाप्पाला फुलं, दुर्वा वाहतात. असं जर प्रत्येकानेच ते फुलं, दुर्वा जे काही निर्माल्य असेल ते गणपती बाप्पांसोबत पाण्यात टाकलं तर प्रदूषण वाढणार, त्याचे परिणाम देखील आपल्यालाच भोगावे लागणार. तर काय करायचं, गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी आपण गेलो की तिथून थोडीशी माती घेऊन यायची आणि जिथे आपण गणपती बाप्पा बसवलेले असतात तिथे ती माती ठेवायची आणि पुन्हा ती संध्याकाळी आपण गणपती बाप्पांची आरती करायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ती माती एखाद्या कुंडीत टाकून द्यायची आणि त्याला पाणी घालायचं आहे. गणपती विसर्जन केल्यानंतर आपण जी समई किंवा दिवा लावलेला असेल तर तो तसाच चालू राहून द्यायचा, जोपर्यंत तेल संपत नाही तो तोपर्यंत तसाच चालू ठेवायचा. त्यामुळे काय होईल, बाप्पांचा वास आपल्या घरात स्थायी स्वरूपात राहील. आपण पूजेसाठी जे काही तांदूळ घेतलेले होते ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला किंवा त्या तांदळाची खीर करून किंवा इतर गोड पदार्थ करून खाऊ घेऊ शकता, जे आपण कलशाखाली तांदूळ घेतलेले होते ते.
कलशाखालील तांदूळ किंवा इतर काही कारणासाठी तुम्ही धान्य घेतलेलं असेल तर ते धान्य तुम्ही दररोजच्या धान्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा गोड पदार्थ खाऊन घेऊ शकता. त्यामुळे आपल्या घरात बरकत येते. मांडलेल्या सुपाऱ्या, हळकुंड उचलून घ्यायच्या आणि एखाद्या घराबाहेर स्वच्छ ठिकाणी छोटासा खड्डा करून ते पुरून द्यायचं आहे, म्हणजे त्याची झाडे येतील. आणि सुपारीचं जे झाड असतं ते सजावटीसाठी खूप सुंदर दिसतं. कलशातील दक्षिणा जी असते, आपण जे कलशामध्ये एखाद दोन रुपयाचं नाणं टाकलेलं असतं तर ते नाणं घरातील कन्येला द्यायचं आहे. आणि घरात जर तुम कन्या नसेल तर बाहेरील एखाद्या कुवाऱ्या कन्येला आपण ते दक्षिणा देऊन टाकायची आहे. कलशातील जे पाणी असतं ते घरभर सगळीकडे शिंपडायचं आहे, फक्त टॉयलेट बाथरूमच्या ठिकाणी शिंपडायचं नाही. आणि उरलेलं जे पाणी आहे ते पाणी झाडांना कुंडीमध्ये अर्पण करून द्यायचं आहे. तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही, बाकी इतर कोणत्याही झाडांना तुम्ही हे पाणी अर्पण करू शकता. कलशावरील जे नारळ असतं ते फोडून त्याचा प्रसाद कुटुंबातील सर्वांनी मिळून खायचा आहे. मग तुम्ही तसंही ओलं खोबरं खाऊ शकता किंवा त्याची खीर तयार करून देखील प्रसाद स्वरूपात सर्वांनी ग्रहण करायचे आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं मोठ्या प्रमाणात अर्पण केलेली असतात, तर ही फुलं बाजूला करून घ्यायची. जास्वंदाची फुलं असतील, विड्याची पानं असतील, दुर्वा असतील, हे सर्व सेपरेट करून घ्यायचं. आणि जास्वंदीचं फुलांचा उपयोग तुम्ही केसांसाठी तेल तयार करण्यासाठी करू शकता. जास्वंदाची फुलं आणि खोबरे तेलात उकळून घ्यायची आणि हे तेल केस गळती, कोंडा कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतं. किंवा आपण जी अर्पण केलेली पत पानांची जुडी असते, फुलं असतात, दुर्वा असतात किंवा इतर काही पानं असतील, फुलं असतील, ते सर्व बाजूला करून घ्यायचे आणि एका कागदावरती ते व्यवस्थित वाळत टाकून द्यायचे आहे. फुलं पानं बाजूला करायचे, ते वाळवले की त्यांच्यापासून तुम्ही खत तयार करू शकता आणि ते खत आपल्या झाडांना देऊ शकता. किंवा तुमच्या गॅलरीत तुम्ही काही झाडं लावलेली असतील तर त्या कुंड्यांमध्ये ते तुम्ही खत टाका, नक्कीच तुमची झाडं त्याने छान वाढायला मदत होईल. सर्व पानं फुलं तुम्ही असे छान प्रकारे वाळवून घ्यायची आणि त्यानंतर ती त्यांचा चुरा करून ते खत झाडांसाठी वापरा. किंवा तुम्हाला नसेलच खत वगैरे तयार करायचं, वाळवायचं नसेल तर जमिनीत एक खड्डा घ्या आणि ते सर्व जमिनीमध्ये पुरून द्या. फक्त स्वच्छ ठिकाणी पुरा, झाडांच्या बुडाशी पुरलं तर झाडांनाही त्याचा चांगला फायदा होईल. दिव्यातलं तेल संपेपर्यंत दिवा विझवू द्यायचा नाही. भले दोन दिवस तुमचं तेल पुरणार असेल, एवढं तेल तुम्ही दिव्यात टाकलेलं असेल तर तो दिवा उचलून तुम्ही देव्हाऱ्यात ठेवा. जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत दिवा उचलू नका. दिवा पूर्ण संपला की जर वात शिल्लक राहिली असेल किंवा दहा दिवसाच्या तुमच्या फुलवाता शिल्लक असतील तर त्या सर्व वाता एकत्र करून घ्यायच्या आणि पुन्हा त्यांच्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्या वाती जाळून घ्यायच्या. त्यांच्यापासून जी काही काळी रक्षा तयार होते, ती तुम्ही तुमच्या कपाळावर लावण्यासाठी वापरू शकता. घरात लहान बाळ असेल तर त्याची नजर काढण्यासाठी तिचा वापर करू शकता. बाकी ज्या सजावटीच्या वस्तू असतात त्या सजावटीच्या वस्तू व्यवस्थित पॅक करून, लायटिंग असेल, तुमचे कर्टन्स असतील, मखर असेल, ते सर्व व्यवस्थित खोलून पॅक करून ठेवा. बाकी तुम्ही वर्षभरात सजावटीसाठी किंवा पुढच्या वर्षी गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी पुन्हा त्याच साहित्याचा वापर करू शकता. ज्या वस्तू विघटनशील असतील त्या वस्तूंपासून तुम्ही खत तयार करून गण झाडांना देऊ शकता किंवा जमिनीमध्ये त्या वस्तू पुरून दिल्या तरी चालतील. शिल्लक राहिलेल्या वातींपासून त्या वातींवर परत तेल टाकून त्यांच्यापासून तुम्ही नवीन काजळ देखील तयार करू शकता. बाप्पाला अर्पण केलेली जी पाच फळं असतात किंवा तुम्ही जास्त फळं अर्पण केलेली असतील तर ती सर्व फळं जमिनीत पुरून द्या, म्हणजे त्यांच्यापासून नवीन झाडं तयार होतील आणि त्याची फळं आपल्या पुढच्या पिढीला नक्कीच कामाला येतील. बाकी जे नैवेद्य वगैरे असतं ते दररोज उचलून घेऊन तुम्ही गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घालू शकता. शक्यतो नैवेद्याचं ताटच दाखवायचं, म्हणजे ते आपल्याला नैवेद्य इकडे तिकडे टाकण्याची गरज पडत नाही. ते ताट गणपती बाप्पासमोर ठेवलं की नंतर घरातील एखाद्या व्यक्तीने ते ताट जेवण केलं तरी चालतं, किंवा तुम्ही नि नैवेद्य साचवून ठेवलेलेच असतील तर ते तुम्ही घराच्या छतावरती वगैरे ठेवून द्यायचे. कावळे किंवा इतर पशुपक्षी ते खाऊन घेतात. इकडे तिकडे कोणतीही वस्तू पायंदळी पडणार नाही एवढी काळजी आपण घ्यायची असते. फक्त एका गोष्टीचं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, गणपती विसर्जनाच्या वेळी ज्यावेळेस तुम्ही समजा मूर्ती संकलन केंद्रात मूर्ती जमा करत असाल तर तिथे निर्माल्य संकलन केंद्र देखील असतं, तिथे देखील तुम्ही हे सर्व निर्माल्य जमा करून देऊ शकता. फक्त पाण्यात ह्या वस्तू टाकू नका, कारण त्या वस्तू पाण्यात आपण टाकल्या तर त्या आपल्या घरातून जातात, पण रोगराईच्या रूपात पुन्हा त्या आपल्या घरातच प्रवेश करत असतात. म्हणून निर्माल्याचा काही त्रास होणार नाही एवढ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. उलट आपण त्या विड्यांच्या पानापासून देखील केसांसाठी तेल तयार करू शकतो. दुर्वांचा लेप तयार करून तो पिंपल्सवर लावला तर आपल्या शरीरातील उष्णता कमी होते आणि पिंपल्स दूर व्हायला देखील मदत होत असते. तर अशा पद्धतीने निर्माल्याचा चांगला वापर करा, त्याचा फायदा आपल्यालाही होईल आणि इतर कोणालाही त्याचा त्रास होणार नाही आणि आपले गणपती बाप्पा देखील आपल्या घरातून खुश होऊनच परत जातील आणि पुढच्या वर्षी लवकर परत येतील. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती विसर्जन झालं की त्यानंतर निर्माल्याचं काय करायचं, सजावटीच्या वस्तूंचं काय करायचं अशी सगळी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्ही काय करता निर्माल्याचं ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.